नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपल्याला करायची आहे पनीरची भाजी. पनीरच्या भाजीसाठी लागणारं साहित्य दाखवते मी. पण साहित्य दाखवायच्या अगोदर मी काय करते, हे पनीर आहे ना, या पनीरला अगोदर थोडंसं मसाला लावून घेते मी. थोडीशी काय करणार आहे, अर्धा चमचा लाल तिखट लावून घेणार आहे, हे पहा. आणि याला काय करायचं, थोडीशी हळदी पण लावायची, अर्धा चमच्याला थोडी कमी टाकायली मी. आणि थोडंसं मीठ पण टाकणार आहे मी. हे काय करायचं आहे आपल्याला, ते मी आता पंधरा मिनटं ठेवून देते बाजूला. पनीरच्या भाजीसाठी लागणारं साहित्य दाखवते. हा मी काय केले, हे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. याच्यात एक टोमॅटो घेतलेला आहे आणि हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मी जास्त नाही वापरणार, एक चमचा टाकणार आहे, बाकीचं ठेवून देणार आहे. आणि हे काय केलेलं आहे, काबुली चणे मी काय केलेले आहेत, हे उकडून घेतलेले आहेत. याच्यात आहे लसण अद्रकची पेस्ट आणि ही आहे कोथिंबीर. आता आपल्याला याच्यातला मसाले डब्यातलं काय काय लागणार आहे ते दाखवते मी तुम्हाला अगोदर. हे मीठ, ग्रेव्हीसाठी मीठ एक लागणार आहे, हळदी एक लागणार आहे आणि हा खडा मसाला आहे. हा खडा मसाला सेपरेट हे केलेला आहे मी, नुसता खडा मसाला का हे करून घेतलेला आहे, तो वापरणार आहे मी. आणि ह्याच्यात काळा मसाला आहे आणि ही आहे धना पावडर. तर चला तर काय करून घेऊया अगोदर आपण ग्रेव्हीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मी कांदा हा कांदा एक दोन कट करून घेतलेले आहेत ना, ते हे दोन्ही पण कांदे काय करणार आहे मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि हे टोमॅटो, एक टोमॅटो घेतलेलं आहे, हे जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, खूप बारीक नाही करायचं, थोडीशी हेच करायचं, जाडसरच मिक्सरमधून काढून घ्यायचं. हे पहा, जाडसरच मी काय केलेलं आहे, थोडंसं काढून घेतलेलं आहे. हे तेल टाकून घेतलेलं आहे, आपल्या अंदाजानुसार टाकायचं. तेल थोडं जास्त टाकलं तरी चालतं भाजीला. मी अगोदर काय करणार आहे, तेल गरम झाल्यानंतर हे अखंड खडा मसाला पण टाकते, पण मी काय केलेलं आहे, पेस्ट करून घेतलेली आहे ना, लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली मी. त्याच्यातच कांदा टाकून घेते. कांदा टाकून घेतलाय त्याच्यात. कांदा कट करून टाकला तरी चालतो, पण मी काय केले, मिक्सरमध्ये कांदा आणि टोमॅटो फिरून घेतलेला आहे ना, तर ते तसंच टाकलेलं आहे.
आपल्याला कांदा काय करायचा आहे, चांगला लालसर करून घ्यायचा आहे कांदा आणि टोमॅटो. आणि याच्यातच मी लसूण अद्रकची पेस्ट पण टाकलेली आहे. मी घरगुती पद्धतीने पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. याच्यावर काय करणार आहे मी, थोडंसं तेल टाकून घे घेते. आपले हे पनीरचे कणी याला आपण काय केलं होतं, हळदी तिखट लावून घेतलं होतं ना, ते काय करते मी हे पनीरचे तुकडे याच्यावर थोडेसे दोन्ही साईडनी फ्राय करून घेते, म्हणजे त्या पनीरला छान टेस्ट येते. पनीरचे तुकडे लहान मोठे लहान मोठे झालेले आहेत. दोन्ही साईडनी सुद्धा काय करून घ्यायचे आहे, छान तेलावर आपल्याला ते थोडेसे लालसर करून घ्यायचे आहेत. हे पहा, त्याच्यातच मी थोडंसं हे कोथिंबीर पण टाकून घेते. आपण दरवेळेला हॉटेलमध्ये खातो ना, मग कधी घरगुती पद्धतीचं सुद्धा छान लागतं पनीर. हे पहा, याच्यात काय ते केलंय, हा कांदा आणि टोमॅटो छान हे झालाय, परतल्या गेलाय. तेल सुटूस तर परतून द्यायचा आहे तो. आपण याच्यात कणी खडा मसाला अखंड टाकू शकतो, पण माझ्याकडे ना पावडर केलेली चमचा टाकणार आहे तो. आणि त्याच्यात काय करणार आहे, हळद हळदी टाकून घेणार आहे अर्ध्या चमच्याला कमी. आणि हा मसाला आहे ना, आपण काय करणार आहे, दीड चमचा टाकून घेते. हा काळा मसाला आहे तो पण काय केलाय मी दीड चमचा टाकून घेतला आहे.
मसाल्यामध्ये काय करायचंय, थोडं चांगलं फ्राय करून घ्यायचंय. आणि इकडं आपले पनीर सुद्धा काय होतात हे दोन्ही साईडनी परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तेल टाकल्यामुळं काय होतं, छान सुटल्या जातात ते. खालीवर करून घ्यायचे, ते चांगले परतून घ्यायचे. आणि याच्यातच मी काय करणार आहे, दोन चमचे हे याचं पीठ आहे, डाळीचं पीठ मी काय केलं तर भाजून घेतलं होतं. हे काय करणार आहे मी दोन चमचे टाकून घेणार आहे. ते भाजून घेतलं होतं मी, खूप करपून नाही दिलं, लालसर भाजून दिलेलं आहे. मी थोडंसं पाणी टाकून घेते म्हणजे मसाला करपणार नाही. हे पहा थोडंसं टाकून घेतलंय. त्याच्यात हा मसाला आहे ना तो चांगला परतून देते, खाली लागत नाही मग मसाला. आपण दरवेळेला हॉटेलमध्ये गेल्यानंतर दरवेळेला टेस्ट वेगवेगळी भेटते आपल्याला. मग काय होतं, त्यापेक्षा घरी बनवली ना तर घरची आपली टेस्ट वेगळीच लागते, छान लागते घरची. मला तर बाहेरच्या हॉटेलच्या पनीरपेक्षा ना घरचं घरगुती पनीर आवडतं खायला. घरगुती पनीरची भाजी बनवली ना ती छान लागते खायला. हे पहा मी दोन्हीकडून सुद्धा काय करणार आहे, हे हे असे खालवर करून घेणार आहे. आपण हळदी आणि मसाला टाकल्यामुळं, लाल तिखट टाकल्यामुळं त्याला ना त्या पनीरच्या याला ना छान टेस्ट येते. पहा थोडेसे. आणि याच्यात काय करायचंय, हे काबुली चणे टाकून घ्यायचे. मी याला काय केलं तर ह्या काबुली चणे कुकरला लावून दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. ते छान काय झालेत, उकडले गेले तर त्याच्यातच मीठ टाकलं होतं ना, त्याच्यामुळे थोडं पाणी टाकून घेते. आपलं पनीर पण काय झालंय हे छान मी याला हे झालंय, हे पहा दोन्ही साईडने सुद्धा चांगलं फ्राय झालंय. हे पहा सर्व हे होते. आता गॅस बंद करून घेते मी. असं पाणी टाकायचं.
याच्यात तुम्ही खडा मसाला अखंड पण टाकू शकता, पण मी काय केलं होतं पावडर करून घेतलेली, त्याच्यामुळे काय केलंय खडा मसाला अखंड काही टाकलेला नाहीये. पाच मिनिटं, पाच ते सात मिनिटं कडून देऊया आपण आणि नंतर पनीर टाकूया शेवटी. ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढी करायची. हे पहा, एवढी लागणारच आहे ग्रेव्ही. सात आठ मिनटं कडली नाही भाजी चांगली, त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला पनीर टाकायचं आणि मग परत पाच मिनटं ठेवून घ्यायची. तोपर्यंत काय होती ही ग्रेव्ही पण चांगली घट्ट होती. हे पहा, आपले पाच सात मिनटं म्हणता म्हणता चांगले दहा मिनटं झालेत. ग्रेव्ही चांगली घट्ट झाली. मी याच्यात काय करणार आहे आता पनीर टाकून घेणार आहे. हे पहा, आपले पनीरसुद्धा काय झालेले आहेत, हे छान हे झालेले आहेत. याच्यात काय करायचं, पनीर टाकून दोन मिनटं होऊ द्यायची. झाली आपली पनीरची भाजी तयार. दोन मिनटं चांगली त्याला काय करायचं करून द्यायची, वाफ येऊ द्यायची आणि नंतर मग झाली तयार पनीरची भाजी. ही झाली आपली पनीर मसाला तयार. हे पहा, पनीर काबुली चणे आणि पनीर मसाला तयार झालेला आहे. ही पनीर मसाल्याची भाजी कशी झाली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.